कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथील समस्यांबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आढावा बैठक झाली. या बैठकीत उपस्थित राहून पालकमंत्री नितेश राणे, माजी मंत्री दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांनी प्रलंबित प्रश्नांबाबत काही सूचना दिल्या. वैद्यकीय महाविद्यालयास पुरेशी साधन सामुग्री पुरवावी, तसेच रिक्त पदं, वर्ग तीन आणि वर्ग चार पदांची भरती पारदर्शी होण्याच्या दृष्टीनं योग्य त्या उपाययोजना कराव्यात, तसेच वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नागरिकांना दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी नियोजन करण्यात यावं, औषधांना लागणारा निधी देण्यात यावा, अशा सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्या. यावर बैठकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा, यंत्रसामुग्री, मनुष्यबळ तातडीनं उपलब्ध करून द्यावेत, नव्यानं उभारण्यात येणाऱ्या इमारतींची कामं तातडीनं मार्गी लावावीत, असे आदेश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. या बैठकीस पालकमंत्री नितेश राणे, माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, वैद्यकीय शिक्षण आयुक्त राजीव निवतकर, ऑनलाईनद्वारे सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.